सासवड नगरपालिकेच्या सार्वत्रिक 2025च्या नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, महाराष्ट्राचे विकास पुरुष आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण, त्याचप्रमाणे या ठिकाणी आज नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा पूर्ण पॅनल याची घोषणा करण्यासाठी आणि नगराध्यक्ष उमेदवाराचा अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि जिल्ह्याचे नेते आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकरजी यांच्या उपस्थितीमध्ये आज भारतीय जनता पक्षाने मोठ्या संख्येने सर्व सामान्य लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज नगराध्यक्ष म्हणून आदरणीय आनंदीकाकी चंदूकाका जगताप यांचा भरलेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण पॅनल त्या ठिकाणी सक्षमतेने भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी आपल्या सासवडकरांच्या समोर देतो आहे. आज जर बघायला गेलं तर 2002 पासून सासवडकरांनी नेहमीच कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या विचारांच्या पाठीशी भक्कमपणे राहिले आणि त्याची परिसीमा जर बघितली तर 2022-23ला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचा संकल्पनेतला स्वच्छ भारत योजनेमध्ये देशामध्ये सगळ्यात चांगली नगरपालिका, सगळ्यात स्वच्छ नगरपालिका म्हणून त्या ठिकाणी स्वच्छतेचं देशातलं एक नंबरचं बक्षीस सासवड नगरपालिकेला मिळालं. सातत्याने सासवडकरांच्या विश्वासाला नेहमीच आम्ही सर्वच मंडळी आज भारतीय जनता पक्षाबरोबर त्या ठिकाणी नेहमीच सर्व गावकऱ्यांना एकत्रित घेऊन त्या ठिकाणी नेहमी समोर गेलेलो आहोत. आज मला खात्री आहे की पुन्हा एकदा सासवडकर सर्व आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली सासवडचा राहिलेला भविष्यातला विकास जो आहे तो करण्यासाठी सक्षमतेने वाढणारं सासवड आणि भविष्य काळामध्ये महानगरपालिका होणाऱ्या सासवडची जबाबदारी, सासवडची जडणघडण आणि विकासासाठी त्या ठिकाणी देईल. आज जर तुम्ही बघितलं, क वर्ग नगरपालिकांमध्ये इथं असणारे बगीचे, doctor Babasaheb Ambedkar centre of excellence सारख्या ठिकाणी जिथे 77पेक्षा जास्त अधिकारी 4 वर्षामध्ये त्या ठिकाणी निवड झाली. आज इथे असणारं आचार्य अत्रे सभागृह बघितलं असेल, त्याचप्रमाणे कुंजीरवाडा बघितला असेल आणि विकासाची अनेक दालनं, इथला असणारा पालखी तळ असेल, सासवडची असणारी स्वच्छता असेल आणि ह्या सगळ्याला आकार देण्याचं काम सासवडकरांना बरोबर घेऊन कैलासवासी चंदूकाका जगतापांनी केलं. माझ्या आई मागच्या काळामध्ये आनंदीकाकी नगराध्यक्षही होत्या, नगरसेविका म्हणून 1992 पासून अनेक वेळा त्या सभागृहामध्ये गेलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की पुन्हा एकदा त्यांना काम करण्याची संधी आज भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळेल. आज देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदींच्या नेतृत्वाखाली आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली खूप मोठं विकासाची संधी सासवडला आता मिळालेली आहे. आम्ही सातत्याने आत्तापर्यंत सासवडकर एकत्रित येऊन बक्षीस रूपाने निधीच्या माध्यमातून गाव चालवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु आताच्या काळामध्ये भारतीय जनता पक्ष सक्षमपणे आज सासवडकरांच्या पाठीशी उभा आहे आणि निश्चितपणे सासवडचं चित्र त्या ठिकाणी बदललेलं सर्वांना दिसणार आहे. निश्चितपणे विकासाच्या दालनासाठी जी लागणारा निधी आहे आम्हाला, तो निधीची जी आवश्यकता आहे आम्हाला आमच्या पाठीशी देवेंद्रजी फडणवीस साहेब सक्षमपणे उभे राहतील याची खात्री आम्हाला सर्वांना आहे. आणि भारतीय जनता पक्ष परिवार आम्हाला आदरणीय अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला खात्री आहे यावर्षी निश्चितपणे संपूर्ण सासवडकर 100% पॅनल त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा निवडून देतील.